आजचे कृषी विशेष वृत्त. आजच्या मुख्य बातमीत चर्चा करणार आहोत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेबद्दल. योजनेचा हेतू, फायदा, अलीकडील अद्यतने आणि शेतकऱ्यासाठी काय महत्त्वाची माहिती आहे.
नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा यूट्यूब चॅनल.
भारत सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये सुरू केलेल्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना मध्यम व लहान शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी चालवली जाते. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवले जाणारे निधी देण्यात येतो. तर हे आर्थिक सहाय्य शेतकऱ्यांच्या उत्पन्नात स्थिरता आणण्यासाठी आहे. खास करून मध्यम व लहान शेतकऱ्यांना पिकासाठी लागणारा खर्च, कुटुंबाची दैनंदिन गरज, शेतीसंबंधी गुंतवणूक अशा सर्व बाबीत मदत मिळावी यासाठी हे थेट अनुदान देण्यात येते. या योजनेचा फायदा लहान आणि मध्यम शेतकरी कुटुंबांनाच मिळतो. शेतकऱ्यांची जमिनीची उसाटी व इतर शर्त पूर्ण असणे आवश्यक आहे. सरकारने हे ठरवले आहे की प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दरवर्षी सहा हजार रुपयाचे अनुदान दिले जाते. हे सहा हजार रुपये तीन समभागामध्ये चार महिन्यानंतर थेट खात्यावर जमा होते. सरकारी डेटानुसार लाखो शेतकऱ्यांनी यांचा लाभ घेतला आहे. पहिला लाभार्थी समभाग दोन हजार रुपये हप्ता, दुसरा लाभार्थी समभाग दोन हजार रुपये हप्ता, तिसरा लाभार्थी समभाग दोन हजार रुपये हप्ता, यामुळे एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतात. तर हे अनुदान शेतकरी पीक खर्च भरण्यास व शेती पंप किंवा तंत्रज्ञान खरेदीस किंवा घर खर्च व विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी खर्च करू शकतो.
सरकार वेळोवेळी योजनेतील पात्रतेची पुनर्बाह्य तपासणी करते आणि नवीन तंत्रज्ञान आधारित मॉनिटरिंग रजिस्टर वापरते, ज्यामुळे निधी थेट खात्यात पोहोचतो व भ्रष्टाचार टळतो। अधिकाऱ्यांच्या अहवालानुसार पीएम किसान योजनेचा लाभ सर्व राज्यामध्ये वाढला आहे आणि लाखो नवशेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला आहे। तर या योजनेबद्दल काही सामान्य प्रश्न आहेत। प्रश्न याप्रमाणे आहेत। प्रश्न, या योजनेचा लाभ नेमकी कोणती कुटुंबे घेऊ शकतात? तर याचे उत्तर आहे, कुटुंबात शेतमालक किंवा जमीन वापरणाऱ्या शेतकऱ्याचे नाव असणे आवश्यक आहे। प्रश्न दुसरा, रक्कम किती आणि कशी मिळते? त्याचे उत्तर आहे, एकूण सहा हजार रुपये तीन भागामध्ये, प्रत्येक भाग दोन हजार रुपये थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होतो। पीएम किसान सन्मान निधी योजना हे एक महत्त्वाचे पाऊल आहे, जे शेतकऱ्यांना आर्थिक आधार देऊन त्यांच्या आधारभूत गरजा पूर्ण करण्यास मदत करते आणि भारतीय शेतीला पुढे नेण्यास हातभार लावते। ही होती आजची विशेष खबर। पीएम किसान योजनेबद्दल अधिक माहितीसाठी सरकारच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या किंवा नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क करा। धन्यवाद।
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा।
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.